इथे अशी फ्रेश फ्रेश कोथिंबीर बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल की आज मी कोणती रेसिपी बनवणार आहे. खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडीची रेसिपी शेअर करणार आहे. या वड्या बनवायला अगदी साध्या सोप्या आहेत. व्हिडिओमध्ये अगदी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे या कोथिंबीर वड्या आहेत ना त्यावरून कुरकुरीत आणि आतून मऊ होतात, खायला अगदी खमंग आणि खुसखुशीत लागतात. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे बघू शकता अगदी फ्रेश अशी कोथिंबीर आहे. या दिवसामध्ये ना आता कोथिंबीर फ्रेशही येत आहे आणि स्वस्तही आहे. तर आज आपण कुरकुरीत आणि खमंग अशा कोथिंबीरीच्या वड्या बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीच्या वड्या बनवताना ना नेहमी आपण काय करायचं आहे, फक्त कोथिंबीरीची जी पान असतात ना तीच घ्यायची, त्याच्या काड्या अजिबात घ्यायच्या नाहीत. ज्या आपण काड्या काढून ठेवलेल्या असतात ना त्याही टाकून द्यायच्या नाहीत. ज्या कोवळ्या काड्या आहेत त्या आपण भाजीचं वाटण बनवताना किंवा मसाले भाताचं वाटण बनवताना वापरू शकतो. त्याच्यामुळे आपल्या कोथिंबीरीच्या काड्याही वाया जाणार नाही. आता मी इथं एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सर्व कोथिंबीरीची पानं काढून घेतलेली आहेत. आता ही डायरेक्ट मी वाहत्या पाण्यामध्ये म्हणजे बेसिन खाली अगदी स्वच्छ असं 2-3 वेळा पाण्याने धुवून घेणार आहे. म्हणजे याच्यातली जी घाण किंवा धूळ असते ती पूर्णपणे निघून जाईल. तर बघा इथं मी 2 ते 3 वेळा कोथिंबीर चांगली धुवून घेतलेली आहे. कोथिंबीरीतलं पाणी नितळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक असं पातेलं ठेवून त्याच्यावरती ही चाळण ठेवलेली आहे आणि आपण धुवून घेतलेली जी कोथिंबीर आहे ना ती या चाळणीमध्ये टाकून घेऊया. म्हणजे काय होईल, या कोथिंबीरीतलं पाणी आहे ते खाली नितळून जाईल. कोथिंबीरीतलं पाणी नितळूस्तोवर असंच ठेवत आहे. तर बघा आता कोथिंबीरीमधलं पाणी आहे ना ते चांगलं नितळलेलं आहे. आता मी ही कोथिंबीर आहे ना ती बारीक बारीक अशी चिरून घेणार आहे. बारीक का चिरायची तर व्यवस्थित अशी आपल्याला कोथिंबीर वडी कट करता येते, नाहीतर काय होतं कट केली म्हणजे तशीच त्याचे काड्या वगैरे दिसल्या जातात. इथे आता मी सर्व कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही चिरलेली कोथिंबीर आहे ना ती मी मोजून बघणार आहे आणि या बाउलमध्ये टाकणार आहे. तर मी अशा पद्धतीने कोथिंबीर मोजून घेते. म्हणजे काय होतं, कोथिंबीर मोजली म्हणजे ना आपल्याला बाकीचे सर्व साहित्य घेता येतात. तर बघा अशी पद्धतीने भरायची आहे, जास्तही दाबायची नाही, अगदी हलक्या हाताने भरायची आहे.
शकतो. तर बघा इथे ना बरोबर 2 फुल वाटी भरून भरलेली आहे आणि इथं एक सपाट वाटी अशा पद्धतीने कोथिंबीर भरलेली आहे. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी आपल्याला इथे एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना इथे मी 5 हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरची तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे. एक छोटा चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे वाटण आहे ना ते आपण पाणी न टाकताच बारीक करून घ्यायचं आहे. हे बारीक करून घेतलेलं वाटण आहे ना ते आपण या चिरून घेतलेल्या कोथिंबीरमध्ये टाकून घेऊया. आणखी याच्यामध्ये आपण कोरडे मसाले घालणार आहे. इथे मी पाव चमचा जिरे पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हळद, इथे मी एक छोटा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. याने या कोथिंबीरीला छान अशी टेस्ट येते, खमंग लागते. इथे मी अर्धा चमचा धने पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे. इथे मी एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घालते. इथे मी 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे. त्याच्यातलं 1 चमचा पांढरे तीळ आता टाकते आणि बाकीचे 1 चमचा आहे ते नंतर टाकणार आहे. आता सुरुवातीला काय करायचं आहे, आपण या कोथिंबीरीला हे सर्व मसाले व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. ज्या वाटीने आपण कोथिंबीर मोजून घेतली होती ना त्याच वाटीने इथे मी बेसन ही पीठही मोजून टाकत आहे. बरोबर त्या वाटीने 1.5 वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे आणि त्याच सेम वाटीने इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकत आहे. तुम्हाला जर तांदळाचं पीठ टाकायचं नसेल ना तर 2 वाटी भरून बेसन पीठ टाकलं तरी चालेल. आता ही सुरुवातीला पाणी न ओतताच आपण ही कोथिंबीरीमध्येच हे पीठ आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तर कोथिंबीरीलाही पाणी सुटलं जातं, त्याच्यामुळे या कोथिंबीरीच्या पाण्यामध्येच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे ना मी कोथिंबीरीमध्ये हे पीठ आहे ते चांगलं मिक्स केलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर इथं आपण जी पीठ आणि कोथिंबीर मोजून घेतली होती त्याच वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आणि शेवटी मी तुम्हाला सांगेन की मला नेमकं किती पाणी लागलं हा गोळा मळण्यासाठी. इथे ना मी कोथिंबीर वडीसाठी असा गोळा मळून घेतलेला आहे आणि ही कोथिंबीर वडीचा गोळा मळताना मला अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्हालाही एवढंच पाणी लागू शकते किंवा 1-2 चमचे कमी जास्त लागू शकते. आता मी काय करणार आहे, याच्यावरून थोडंसं असं तेल ओतते, म्हणजे काय होईल, कोथिंबीर ज्यावेळेस तळली जाते ना त्यावेळेस जास्त तेल पित नाही आणि असं तेल ओतलं म्हणजे आपल्या हातालाही जास्त चिकटत नाही. आता हे आपण असं गोळा बनवून घेऊया.
आणि अशा पद्धतीने याचा रोल बनवत आहे. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये बनवायचा आहे त्याप्रमाणे बनवू शकता. अगदी सहज असा रोल बनत आहे. इथे ना मी या आकारामध्ये 2 रोल बनवून घेतलेले आहेत. आता या रोलला ना तीळ लावायचे आहेत. तर सुरुवातीला जे आपण 1 चमचा तीळ ठेवले होते ना ते तीळ आहे ना ते असे याच्यावरती प्लेटमध्ये भुरभुरून घेते आणि यातला एक रोल घेऊन असं सर्व साईडला हे तीळ लावून घ्यायचे आहेत. हे तीळ असे दिसायलाही छान दिसतात आणि ज्यावेळेस तेलामध्ये तळले जातात ना त्यामुळे अगदी कोथिंबीर वडी आहे ना ती अगदी खमंग लागते. तर बघू शकता अशा पद्धतीने मी तीळ लावून घेतलेले आहेत. असं ही कोथिंबीर वडी आपण वाफवून घेण्यासाठी इथं मी एक चाळण घेतलेली आहे. चाळणीमध्ये थोडंसं तेल ओतून सर्व बाजूने असं तेल लावून घेते आणि यामध्ये हा आपण रोल करून घेतलेला आहे ना तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. दोन्हीही कोथिंबीर वडीचे रोल मी या चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. आता आपण हे वाफवून घेऊया. कोथिंबीरीच्या वड्या वाफवण्यासाठी नाही तर मी गॅसवरती एका पातेल्यामध्ये 2 तांबे पाणी ओतलेलं होतं आणि ते चांगलं उकळलेलं आहे. पाणी जास्त ओतायचं कारण तर आपण या कोथिंबीरीच्या वड्या आहेत त्या जास्त वेळ वाफवण्यासाठी ठेवणार आहे आणि पाणी पातेल्यामध्ये ठेवायचं आहे. आणि मी अशा पद्धतीने ही चाळण याच्यावरती ठेवून याच्यावरती पॅक असं झाकण लावायचं आहे, म्हणजे व्यवस्थित वाफवल्या जातात. तर मीडियम गॅसवरती ह्या कोथिंबीरीच्या वड्या आहेत ना त्या आपण 10 ते 12 मिनिट चांगल्या वाफवून घ्यायच्या आहेत. बरोबर 12 मिनिट झालेले आहेत आणि आता आपण हे काय करूया, याच्यावरचं ताट काढून घेऊया. शकता आपली कोथिंबीर वडी आहे ना ती चांगली वाफवली आहे. असं दाबून बघायचं तर इथं ही कोथिंबीर वडी आहे ना ती कडक लागत आहे, म्हणजे ही कोथिंबीर वडी आहे ती चांगली वाफवलेली आहे. आता मी गॅस बंद करून ही कोथिंबीर वडी चांगली थंड करून घेणार आहे. थंड झाल्यानंतरच कट करायची. गरम गरम असताना कट केली तर त्याचे जास्त तुकडे पडतात. आता हे आपण थंड होण्यासाठी ठेवू. इथे आता या कोथिंबीर वड्या ज्या आपण वाफवून घेतलेल्या होत्या ना त्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता आपण या कट करून घेणार आहे. तर इथे मी एक चॉपर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे वाफवलेले रोल आहेत ना ते काढून कट करून घेणार आहे. कट करताना कसे करायचे आहेत, साधारणतः अर्ध्या इंचाचं वड्या कट करायच्या आहेत, म्हणजे अगदी आतपर्यंत तळल्या जातात. इथे बघू शकता अशा पद्धतीने अर्ध्या इंचाचं वड्या कट करून घेत आहे आणि पूर्ण वड्या थंड झाल्यानंतरच कट करायच्या.
इथे बघू शकता दोन्ही रोल आहेत ना मी चांगले कट करून घेतलेले आहेत. साधारणतः अर्ध्या इंचाची अशी वडी बनवून घेतलेली आहे आणि ही वडी आहे ना ती अगदी परफेक्ट वाफरलेली आहे, त्याच्यामुळे जास्त याचा खाली बघू शकता तुकडे जास्त पडलेले नाहीत आणि थंड झाल्यानंतर कट केले ना अजिबात असे तुकडे पडत नाहीत आणि व्यवस्थित जर वडी वाफरली असेल तर अजिबात तुकडे पडत नाहीत. आता आपण ह्या वड्या आहेत ना चांगल्या अशा तळून घेऊया. इथे मी या कोथिंबीरीच्या वड्या आहेत ना ती डीप फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर शॅलो फ्राय करून घेऊ शकता, पण असं डीप फ्राय केलं म्हणजे काय होतं, कोथिंबीरीच्या वड्या आहेत ना त्या अगदी छान कुरकुरीत तयार होतात. तर तेल चांगलं गरम झाल्यानंतरच ह्या वड्या टाकून घ्यायच्या आहेत. तेल जर चांगलं गरम नसेल तर वड्या अजिबात कुरकुरीत होत नाहीत. इथे मी अगदी कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे आणि वड्या सुरुवातीला सेट होईपर्यंत 2 मिनिट अजिबात वड्यांना अजिबात हलवायचं नाही. की भरपूर बुडबुडे येत आहेत आणि जसजसे वड्या चांगल्या आतपर्यंत तळल्या जातात ना तसतसे ह्या बुडबुडे आहेत ना कमी होतात. आता बरोबर 2 मिनिटे झालेले आहेत. आता मी काय करणार आहे, या वड्या अशा पलटी करून घेणार आहे आणि दोन्ही साईडनी अगदी कुरकुरीत होईपर्यंत चांगले तळून घेणार आहे. 4 ते 5 मिनिटानंतर इथे मी ना या सर्व कोथिंबीर वड्या दोन्ही साईडनी अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. आणि इथे बघू शकता या कोथिंबीर वडीचा कलरही अगदी छान आलेला आहे. आणि इथे बघू शकता ही कोथिंबीर वडी आपण ज्यावेळेस तळायला टाकली होती ना त्यावेळेस या तेलामध्ये भरपूर बुडबुडे येत होते, पण आता त्यातले बुडबुडे आहेत ना ते कमी झालेले आहेत आणि ही कोथिंबीर वडीचा कलरही चेंज झालेला आहे. असे बुडबुडे कमी झाले म्हणजे काय असतं की ही कोथिंबीर वडी अगदी आतपर्यंत तळलेली आहे. आता ही कोथिंबीर वडी याच्यातलं तेल निथून एखाद्या टिश्यू पेपरवरती काढायची, म्हणजे काय होतं याच्यातलं तेल आहे ते एक्स्ट्रा थोडंसं तेल असतं ना ते त्या टिश्यू पेपरवरती निघलं जातं. आणि आता ही कोथिंबीर वडी या टिश्यू पेपरवर काढून घेते, म्हणजे जास्तीचं जे तेल आहे ना ते या टिश्यू पेपरवरती खाली निथळून जाते. आता राहिलेल्या कोथिंबीर वड्याही अगदी पहिल्या जशा तळलेल्या आहेत ना त्याप्रमाणे तळून घेते. सर्व कोथिंबीर वड्या थोडेसे सोनेरी कलर येईपर्यंत छान तळून घेतलेले आहेत.
बघू शकता सर्व कोथिंबीर वडीचा कलर आहे ना तो एकसारखा आलेला आहे आणि याच्यावरती आपण जे तीळ घातलेले आहेत ते तीळही अगदी छान असे तळले म्हणजे अगदी उठून दिसतात. तर इथे आपली कुरकुरीत आणि खमंग अशा कोथिंबीर वड्या छान तयार झालेल्या आहेत. ह्या कोथिंबीर वड्या आहेत ना त्या वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असतात. तुम्हाला ही कोथिंबीर वडीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.